घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. गावाला वीर एकलव्य जयंती व महाशिवरात्रीनिमित्त एकलव्य सांस्कृतिक क्रीडा मंडळातर्फे भव्य कुस्त्यांचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी उपसभापती सखाराम पाटील व मान्यवर देवेंद्र पाटील उर्फ बबलू सेठ, तालुका भाजप अध्यक्ष किरण ठाकरे, अनिल भाऊ गवळी, समाज अध्यक्ष सतन ठाकरे, जीपा सोनवणे, वाल्मिक पाटील, पोलीस पाटील बोरवीर, संजय सोनवणे, सुखदेव ठाकरे, श्याम सोनवणे, दिनेश ठाकरे, सुरेश ठाकरे, विजय पवार, भूपेंद्र पाटील, प्रताप माळी, सौदाप्पा गवळी, आदिवासी भील समाज मंच मंडळ बोरवीर ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्रात चॅम्पियन पैलवान योगेश पवार, राहुल राजपूत, काशिम शाह, नफील शाह, आसिफ शेख हे सुद्धा आजच्या कुस्त्यांना उपस्थित होते, असे एकलव्य सांस्कृतिक व क्रीडा मंडळ अध्यक्ष दादासाहेब अजिंक्य सोनवणे यांनी सांगितले.
भगवान एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त बोरवीर गावामध्ये भव्य कुस्तीची स्पर्धा आयोजित केलेली आहे. या कुस्ती प्रसंगी आमच्या गरताड गावाचे सखाराम पाटील, माजी उपसभापती पंचायत समिती यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा संपन्न होत आहे. स्पर्धेचं स्वरूप पाहता पंचक्रोशीतील जवळजवळ 35-40 खेड्यातील मल्ल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. स्पर्धेला रोख स्वरूपात आणि वस्तू स्वरूपात अशा दोनच स्वरूपामध्ये लहान गटापासून तर मोठ्या गटापर्यंत ही स्पर्धा दरवर्षी एकलव्य सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळाच्या वतीने आयोजित केलेली असते. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका भाजपचे उपाध्यक्ष बबलू शेठ उर्फ देवेंद्र पाटील, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य किरण भाऊ ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते अनिल भाऊ गवळी आणि या एकलव्य सांस्कृतिक शैक्षणिक क्रीडा मंडळाचे संजय सोनवणे, सुखदेव ठाकरे, रामदास नाईक, श्याम सोनवणे, त्याचप्रमाणे लालचंद मोरे, सुरेश ठाकरे, विजय पवार, भूपेंद्र पाटील, भोलू पाटील या सर्वांचं या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. ही स्पर्धा दरवर्षी एकलव्य जयंतीनिमित्त आयोजित केली जाते. आमचे आधारस्तंभ दादासाहेब सखाराम पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन समारंभ.
संत गाडगे महाराज यांच्या 23 फेब्रुवारी जयंतीच्या निमित्ताने ओसवाल नगर येथे दीपक कापडे व मनोहर कापडे यांनी प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हे प्रथम वर्ष होते. प्रतिमा पूजन मनोज भाऊ मोरे, राजू अण्णा बोरसे, संजय वाल्हे, मनोहर बदाले, जवाहर पवार सर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांच्याही हस्ते प्रतिमा पूजन झाले. गाडगे महाराज यांचे जीवन साधे आणि सरळ होते. गाडगे महाराज यांचा जन्म विदर्भात झाला. परीट समाजात गाडगे महाराज यांनी आपले बलिदान देऊन जनतेची अहोरात्र सेवा केली. अत्यंत गरिबीची परिस्थिती असताना सुद्धा सर्वांची सेवा केली. असे महान संत गाडगे महाराज होते. त्यांची आज जयंती असल्याने संपूर्ण भारतात साजरी केली जाते. या कार्यक्रमाच्या वेळी ॲडव्होकेट योगेश खैरनार, प्रकाश वडनेरे, प्राध्यापक S R Patil sir, N Z Borse, Nathu Patil, Muralidhar Patil, Devidas Mali, Atmaram Patil, Prakash Vadnere, Bapurao Pawar, YP Pawar, जापीचे सरपंच संतोष पाटील, दिलीप कापडे, अनिल सर शिंदे, देवीदास माळी, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ ओसवाल नगरचे सर्व पदाधिकारी व सदस्य या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते.
ओसवाल नगर येथे संत गाडगेजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने समस्त ओसवाल नगरमधील रहिवासी बंधू आणि आमच्या ओसवाल नगरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून दीपक कापडे आणि मनोहर कापडे हे दोघं बंधू आमच्या सेवेला तत्पर असतात, हजर असतात. आणि म्हणून आज संत गाडगे महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी एक चांगला अशा प्रकारचा उपक्रम संपूर्ण ओसवालनगरच्या साठी या ठिकाणी ठेवला. या कार्यक्रमाला आदरणीय मनोज भाऊ, त्याच्यानंतर वाल्हे साहेब, राजू अण्णा बोरसे, ज्येष्ठ नागरिक संघातील तोलामोलाचे सगळे आदरणीय ज्येष्ठ कार्यकर्ते, खऱ्या अर्थाने गाडगे महाराजांचं जे काही जीवन होतं अत्यंत साधं अशा प्रकारचं, आणि म्हणून विदर्भामध्ये होते या ठिकाणी जन्माला आलेले गाडगे महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तुंग अशा प्रकारचं काम केलं. परीट समाजामध्ये जरी जन्माला आलेले असले तरी देखील ते समाजासाठीच मर्यादित राहिले नाही, संपूर्ण समाजासाठी त्यांनी कार्य केलं आणि आपल्या संपूर्ण या ठिकाणी प्रवचनातून, कीर्तनातून समाज सुखी कसा होईल, समाजाच्या अंधश्रद्धा कशा दूर होतील याच्यासाठी अहोरात्र मामाच्या गावाला गेले, तिथे शेती केली काही दिवस. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी हे सगळं अनुभवलेलं होतं आणि म्हणून समाज गरीब राहू नये, संपूर्ण समाज सुखी व्हावा याच्यासाठी अहोरात्र कीर्तनाच्या माध्यमातून अंगावर या ठिकाणी साधे कपडे आणि एक गाडगं घेऊन समाजाला सुशिक्षित करण्याचं त्या काळामध्ये जे काही काम आहे अतिशय म्हणजे आपण फार लहान माणसं आहोत, त्यांच्या बाबतीतनं आपल्या सांगणं म्हणजे कदाचित लहान तोंडी मोठा घास होईल, परंतु गाडगे महाराजांच्या जीवन कार्याचा या ठिकाणी आढावा घेत असताना निश्चितच ते वंदनीय आहेत, पूजनीय आहेत आणि संपूर्ण समाजाला योग्य अशा प्रकारच्या दिशा देण्यामध्ये त्यांचा फार मोलाचा अशा आणि म्हणून देवकी देवकी देवकीनंदन गोपाल अशा प्रकारचे त्यांनी जे काही काम केलं समाजाला या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सुधारण करण्याचं काम, सुशिक्षित करण्याचं काम आणि अंधश्रद्धा या समाजातून घालवण्याचं काम केलं. आणि म्हणून मी आजच्या या पुण्य दिवशी महाराजांना वंदनीय अशा प्रकारचे माझं या ठिकाणी मनोगत संपवतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.